नमस्कार मैत्रिणींनो, आज इथं मच्छी फ्राय करण्यासाठी मॅरिनेट करून ठेवलेली आहे. इथं तोंडलीची भाजी बनवलेली आहे. इथे सूप आहे, मिक्स व्हेजिटेबल सूप आहे. इथं भात असं शिजवून पाणी काढलं जातं त्याचं. तर डाळ बनवलेली आहे. मच्छी फ्राय करण्यासाठी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर बघू शकता ऑलमोस्ट मेरा माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे, फक्त मच्छी फ्राय करायची बाकी आहे. तर हे सूप अशा प्रकारे मिक्स व्हेजिटेबलचं, ह्याच्यामध्ये गाजर, बीट, बीन्स, टोमॅटो असं टाकलेलं आहे सगळं. आणि ह्याला थोडंसं म्हणजे फोडणी देण्यासाठी हे केलेलं आहे, कांदा, लसूण, अद्रक आणि जिरं आणि तूप याचा वापर केलेला आहे. एकदा तुम्ही ह्याची रेसिपी ना मी तुमच्याशी व्यवस्थित अशी शेअर करेन. मी तुम्हाला आज आपण हे बघणार आहोत, हे बारीक कसं करायचं ते बघू शकता. मच्छी मी फ्राय करण्यासाठी ठेवलेले. मच्छीला मॅरिनेट करण्यासाठी मी लसूण, अद्रक, हिरवी मिरची, हळद, मीठ, लिंबू असं घेतलेलं आहे. मच्छी फ्राय करण्यासाठी ठेवली, तोपर्यंत आपण हे बारीक करून घेऊया. बघू शकता आता मी पिन लावते, आपली फ्राय होते तोपर्यंत आपण इथं ओलं नारळ खवून घेऊया. ही मशीन आहे अशा प्रकारे असं धरलेलं मोबाईल. आता बघू आपण बघूया हे बारीक करायचं. हे नारळ फोडल्याच्या नंतर हे पहिल्यांदा ओलं करून घ्यायचं, जेणेकरून ह्याचा कचरा ह्याच्यामध्ये पडणार नाही. आणि इथं तीन बटन येतं, सॉरी दोन आहेत. मीडियम स्लोवर बी करू शकतो आणि फास्टवर पण करू शकतो. इथं पाठीमागे बटन आहे, ह्याच्याने हे करायचं. एका हाताने हे दाबून धरायचं आणि ह्याला पण एका हाताने एकदम जोरात पकडायचं. एका हाताने बटन, एका हाताने हा नारळ हे करून हाताला लागणार नाही ह्याची काळजी घ्यायची. तर बघू शकता हे अशा प्रकारे होते. हे आता आपण फास्टवर केले, हे असं खाली उडतंय, त्यामुळं असं भांडं लावून घ्यायचंय. थोडंफार तरी साईडला हे असं पडतंच. आता आपण स्लोवर करून बघूया. स्लो बघा, स्लोवर हे असं झालंय. स्लो स्लोवरती एवढं चांगलं होत नाही लवकर, त्यामुळे आपण फास्टवर करून बघूया. दाखवते तुम्हाला.
अशाच प्रकारे हे मी पूर्ण सगळं करून घेते. बघू शकता, हे सगळं पूर्ण करून घेते. तर तोपर्यंत आपली मच्छी पण एका बाजूने शेकली गेलेली आहे. हे आहे दुपारचं जेवण. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे असेच कामातले नवीन नवीन दुपारच्या जेवणाचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. अजून एकदा दाखवते. हा आहे फायनल लुक. चला बाय.